नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला थोड्या वेगळ्या पद्धतीमध्ये कोथिंबीरची भजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कोथिंबीर घेतलेली आहे. हिची देठ आहेत का नाही, ही सगळं म्हणजे जास्त घ्यायची नाही, ती कवळी कवळीच घ्यायची, एकदम जेवढी कवळी आहेत ती. असं हे करायच्या टायमाला काय करायचं, हे जे जाड जरा दिसत असले का नाही, वाटलं ना लय जाड आहेत, तर मग अशा खुडून घ्यायचे. वाडगं घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये बघा सपाट वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हा चमचा गच्च भरून असं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा तांदळाचं पीठ आणि अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर जरी टाकलं तरी पण चालू शकते आणि पूर्ण चमचा भरून गच्च तांदळाचं पीठ टाकलं तरी पण चालेल. ह्याच्यामध्ये बघा आलं आणि लसूण एवढा कुटून घेतलेला आहे. ह्याच्यावर एखादी हिरवी मिरची जरी कुटून टाकली तरी पण चालू शकते. थोडीशी एकदम हिंग पावडर, थोडीशी हळद, ओवा घ्यायची आहे बघा थोडंसं छोटा अर्धा चमच्याला पण असं कमी घेतलेला आहे. जिरंसुद्धा असं हातावर थोडंसं चोळून जरी टाकलं ना तर खूप छान लागतं बरं का. जिरे पावडर टाकण्यापेक्षा काय अशा पद्धतीत घ्यायचं, चांगलं चोळायचं असं, नाहीतर मोठं मोठं असं कुटायचं, बारीक नाही कुटायचं, मोठं मोठंच कुटायचं. धने बघा अर्धा चमचा घेतलेले आहेत, असे मोठे मोठे कुटून घेतलेले आहेत. बारीक जरी पावडर असली की नाही तरी पण टाकू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि ह्याच्यामध्ये एकदम थोडं थोडं पाणी टाकून कालवून घ्यायचे. थोडं पाणी टाकलं होतं तर चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. जास्त एकदम आपल्याला पाणी टाकायचं नाही ह्याच्यामध्ये, जास्त पातळ होईल तर एकदम थोडं थोडं टाकायचं. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला हवं असेल तर मिरची पण टाकू शकता, तुम्हाला हवं असेल तर नुसतं मिठाचं पण करू शकता, खूप चविष्ट होतात. मिक्स करून घेते आता मी. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे अशा पद्धतीमध्ये आणि चांगलं फेटून घ्यायचं. आपल्याला मला ह्याच्यामध्ये सोडा वगैरे काही टाकायची गरज नाही आहे. आता हे आपण तिखट नाही करणार बरं का, फक्त मिठाचे. पण ह्याच्यामध्ये चवीला सुद्धा लसूण आहे, आलं आहे, जिरं टाकले आपण, ओवा टाकलेला आहे, धने टाकलेले आहेत, खूप चविष्ट होते ते. फक्त ह्याला काय करायचं माहिती आहे का, मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. असे जेव्हा भजी करतो ना आपण मिठातले, तर एकदम बी खरट असं करू नका, थोडंसं जास्त घ्यायचं. मस्त असं बघा एकाच साईडनं असं मी फेटून घेतलेलं आहे. एक दोन तीन मिनटं चांगलं फेटायचं. एक चमचा भरून बघा कडक तेल टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये. हे तेल गरम करत ठेवलं होतं आणि एका साईडनं तर गरम गरममध्ये पण हात घालू नका, भाजल वगैरे. मस्त झाले बघा अशा पद्धतीमध्ये बनवायला घेऊयात आपण. आता आपण बनवायला घेऊया. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला पकडायचं आहे. हे जे जे जाड जाड जे देठ असतात का नाही, ती देठं मी फक्त काढून टाकलेली आहेत आणि अशी कवळी कवळी घेतलेली आहेत. पण असं असं घ्यायचं जुडा बरं का, आणि हे एकच असंच पकडायचं चिमटीमध्ये. हे बघा अशा पद्धतीमध्ये बुडलं पाहिजे चांगलं ह्याच्यामध्ये. असं एका हातानं तुम्ही असं बुडवलं तरी पण चालू शकते. हे पीठ जेव्हा आपण झाडतो ना, काही खाली येते असं आलं का, असं खाली हळूच झाडायचं, सगळीकडे उडेल नाही तर अशा पद्धतीमध्ये.
हे बघा असं, म्हणजे जास्त असं गट्टू गट्टू असं राहणार नाही त्याला, म्हणजे असं आपण जेव्हा टाकतो ना, हे बघा असं निघतं. तर वर धरून तुम्हाला जरा मी दाखवते, असं पीठ पूर्ण काढायचं, नाही तर हे भांड्याला आपल्या असं करायचं. सोडून घेऊया. तेल बघा कडक गरम झालेलं आहे, गॅस आहे मीडियम, आणि आपण आता ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचे. तर तुम्हाला मी सविस्तर दाखवले बघा, पिठेला काही जास्त राहत नाही आणि खालच्या बाजूला सुद्धा असं असंच पकडून असं सोडून घ्यायचे मीडियम गॅसवर. आता मी ही बाकीचे पण सोडते. आता दाखवस्तवर कसं होतं माहिती आहे का, खालच्याला पण आपल्याला वेळ लागतो. हे बघा असं झाडायचं पूर्ण, नाही तर ते काय होईल, हे अशा पद्धतीमध्ये. आता मी बाकीचे पण सोडून घेते. हे बघा एकदम एक मोठं सोडलेलं आहे मी. आणि असं देठाच्या बाजूला जर आपण चिमटीत पकडतो ना, थोडंसं राहिलं तर मग हे असं आपण लावून घ्यायचं, पण एकदम जास्त जाड असं लावायचं नाही. आता गॅस आहे आपला मीडियम, कारण तेल माझं एकदम उकळलेलं होतं. एक दोन मिनटं फेस कमी झाला की आपण ह्याला पलटी करून घेऊया. पलटी करून घेऊया. बघा फेस कमी झालेला आहे. एकदम कुरकुरीत करायचे बरं का. पहिले असे थोडं जर खाली चिटकलेले असले का नाही तर आरामशीर करा. हे बघा अशा पद्धतीनं पलटी करून घ्यायचे एकदम गोल्डन कलरवर. आता हे बघ तुम्हाला सांगते, ह्यात आपण ना मिरची पावडर टाकली ना हिरवी मिरची टाकलेली, आपण नुसती मिठातली बनवलेली आहेत. तर ह्याचा एकदम लाल भडक असा कलर होणार नाहीये, पण आपण जेव्हा असं फ्राय करतो ना तर आपल्याला सुद्धा समजतं की हां हे चांगले आपले कडक फ्राय झालेले आहेत. आणि मग काढायचे. आता आपली ती भजी चांगली फ्राय होत्यात तोपर्यंत राहिलेल्या पिठामध्ये का नाही मी थोडा कढीपत्त्याचे बघा असे बारीक तुकडे केलेले आहेत. असे बारीक तुम्ही कापून जरी टाकले तरी पण चालतील. आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी तिखटवाली मिरची पावडर, अर्धा चमच्याला कमी. आणि हे पण काय करणार आहे माहिती आहे का, मी मिक्स करून घेणार आहे. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम जास्त असं पातळ करायचं नाही, तर हे थोडंसं मी करायच्या टायमाला काय करणार आहे, पातळ करणार आहे. थोडंसं एकदम जास्त पातळ नाही आहे, थोडंसं म्हणजे दोन चवीचे होतील. दोन चवीचे पण तुम्ही असे पण करू शकता आणि तसे पण करू शकता. मस्त असं बघा कलर आलेला आहे आणि एकदम छान असे फ्राय झालेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने अशा गोष्टी कुठल्या पण आपण वेगळ्या थोड्या करतो ना तर घाई करून कधी करायचं नाही, थोडंसं आरामशीर करायचं, म्हणजे आपल्या लक्षात पण ते येतं. गडबडीत काय होतं माहिती आहे का, आपण करायला जातो एक आणि मग होतं एक. तर आता आता हा अजून एक प्रश्न असे, आता हे केल्यानंतर खूप तेल लागेल का, तेलकट होतील का? बिलकुल नाही. तेलात तळल्यात तेलकट तर होणार आहे, पण इतके नाही की जे आपण खाऊ शकत नाही असे इतके तेलकट होणार नाहीत. बघा किती कडक कुरकुरीत झालेले आहेत. आता मी दुसरे पण सोडून घेते. एकदम थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, कारण की आपण जेव्हा हे बाकीचं फ्राय करत असतो हे थोडंसं पीठ ना घट्ट होतं. मग साईडचं पण लागलेलं असं मध्ये घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये दुसरं पीठ जर तुम्ही जास्त प्रमाणात केलं तर मग थोडं पीठ वाढवू शकता, आणि जर एवढंच मी दाखवलं एवढ्याच प्रमाणात केलं की नाही तर थोडंसंच लागेल. बघा हे एवढंच घट्ट मी केलेलं आहे, जास्त पातळ नाही करायचं. आता परत बघा मी तसंच पकडलेलं आहे.
हे बघा, हे असं सोडून टाकायचं. बघा एकदम कडक झाले ते. गॅस बारीक केलाय मी आता अशा पद्धतीमध्ये. आता बाकीचे पण मी सोडून घेते. दोनच बघा मी सोडून घेतलेले आहेत. परत गॅस मी मिडियम केला कारण की तेल खूप गरम झालं होतं. सोडस्तोवर मी बारीक केला होता. त्याला आपण पलटी करून घेऊया. असा थोडा फेस कमी झाला का नाही की असं पकडायचं आणि असं पलटी करायचं. हे बघ, एकदम कुरकुरीत असे होतात. आणि थोडंसं कमी जेवढं होता होईल एवढं ह्याला पीठ कमीच लावायचं. झाडून घेतलं का नाही मस्त झटकलं जातं आणि एकदम कुरकुरीत होतात. मस्त असे बघा कडक फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. थोडंसं असं तिरकं पकडायचं, थोडंसं नितळायचं आणि असं काढून घ्यायचं. हे आता दुसरंवालं पण हे थोडंसं मी पलटी करते कारण हे नंतर टाकलं होतं. हे पण काढून घेऊया. बघा किती मस्त असं झालेलं आहे, छान असं काढून घेतलेले आहेत. बघा हे पहिले मिठाचे आणि हे तिखट टाकून आपण केलं होतं त्याच पिठाचे सेम. तर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, एकदम कुरकुरीत आणि एकदम चवदार आणि वेगळं काय. तर आता खायचं कसं, तुम्ही असं पण खाऊ शकता. चटण्यांच्या तर खूप रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, नाहीतर ह्याचे तुकडे तुकडे करायचं, त्याच्यावर चाट मसाला, मिरची पावडर टाकून तुम्ही टाकून खाऊ शकता. खूप चविष्ट लागतात. एकदा अशा पद्धतीने जरूर करून बघा. आता काय होतं, ताजी फ्रेश अशी कोथिंबीर भेटते. झटपट रेसिपी आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.